नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का एक साधा ताकाचा ग्लास किती फायदेशीर असतो? चला, आज आपण ताकाचे आरोग्यासाठी होणारे जबरदस्त फायदे जाणून घेऊया. ताक म्हणजे केवळ एक थंड पेय नाही, तर शरीरासाठी औषधासारखे काम करते. हे पचनासाठी उत्तम असते. ताकात भरपूर प्रमाणात प्रोबायोटिक्स आणि चांगले बॅक्टेरिया असतात, जे पचन सुधारतात. गॅस, अपचन, पोटदुखी असे त्रास असतील तर ताक हा सोपा आणि नैसर्गिक उपाय आहे. ताक आपले शरीर हायड्रेटेड ठेवते. उन्हाळ्यात घामामुळे शरीराला पाणी कमी होते, पण ताक पिल्याने शरीरात हायड्रेटेड राहते आणि इलेक्ट्रोलाइट्स भरून निघतात, म्हणजेच नैसर्गिक एनर्जी निर्माण होते. वजन नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होते. हो, कमी कॅलरी आणि जास्त प्रोटीन असलेल्या ताकामुळे भूक नियंत्रणात राहते आणि आरोग्यदायी वजन मॅनेजमेंटसाठी मदत होते. महत्त्वाचे पोषक तत्व मिळवण्यासाठी देखील ताकाचा फायदा होतो. ताकात व्हिटॅमिन B12, calcium, potassium असते, जे हाडांसाठी, स्नायूंसाठी, एकूणच शरीरासाठी फायदेशीर असते. त्वचेसाठी देखील नैसर्गिक उपाय म्हणून ताक पिणे चांगले. ताकातील प्रोबायोटिक्स आणि लॅक्टिक ॲसिड त्वचेचा ग्लो वाढवतात आणि मुरूम तसेच इतर त्वचा समस्या देखील कमी करतात. ताक रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करते. ताकातील पोटॅशियम हृदयाचे आरोग्य सुधारते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. तर मित्रांनो, ताक पिण्याचे एवढे फायदे आहेत. मग आजपासून तुमच्या आहारात ताकाचा समावेश नक्की करा आणि फरक अनुभवा. ताक पिणे तुम्हाला देखील आवडते का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच हेल्दी टिप्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.